आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi News वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
मला वाटतं हा फक्त बांबूच आहे. ते आत्तापर्यंत हातोड्याचा पण भरपूर वेळा वापर केलाय. आणि जर अशा प्रकारे जर कोण वल्गना काय मारण्याची वल्गनाचं भाषाचं कोण करणार असेल त्यांनी पहिल्यांदा उद्धव साहेब आणि राजसाहेब यांच्या अगोदर पहिल्यांदा आमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्या अंगावरती यावं. वाटतं की हा मराठी माणूस नुसता इथं एकत्र आलाय तो एवढा. आणि कालच्याला सुद्धा जो प्रकार वरळीमध्ये झाला होता की एक महिला भगिनी ज्या की परप्रांतीय व्यावसायिक म्हणून आपल्या मुंबईमध्ये आल्यात आणि त्या ज्या पद्धतीने त्यांचं एक व्हायरल होतं की 4-5 दिवस सगळी दुकानं बंद ठेवा, 4-5 दिन सब दुकान बंद करो, नहीं कोरोना जैसे इनकी हालत करो फिर इनको समझ में आएगा. मला वाटतं की 4-5 दिवस ना महिनाभर खुशाल दुकानं बंद ठेवा, कुठलाही मराठी माणसाचा काय हाल होणार नाही. मला वाटतं की पुन्हा एकदा जर ह्यांनी दुकानं बंद केली तर मराठी माणसाला एक चांगला जो सुरुवातीचा जो व्यवसाय ना मराठी माणसाचा, हा किराणा मालाचा व्यवसाय होता, पुन्हा एकदा मराठी माणसाला चांगला व्यवसाय चालू होईल आणि खुशाल ह्या लोकांनी यांच्या राज्यामध्ये जाऊन व्यवसाय करावा.
हातातल्या वस्तूचा वापर होईल का?
100% होणार, का नाही होणार? आत्तापर्यंत अनेकदा केलाय. मला वाटतं हा फक्त बांबूच आहे. ते आत्तापर्यंत हातोड्याचा पण भरपूर वेळा वापर केलाय. आणि जर अशा प्रकारे जर कोण वल्गना काय मारण्याची वल्गनाचं भाषाचं कोण करणार असेल त्यांनी पहिल्यांदा उद्धव साहेब आणि राजसाहेब यांच्या अगोदर पहिल्यांदा आमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्या अंगावरती यावं, त्याच्यानंतर मग त्यांनी नंतर तिथं मुंबईपर्यंत जावं. शिवतीर्थन मातोश्री लांबच राहिलं, त्यांनी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांपर्यंत यावं, आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना बोलून दाखवावं. अशा प्रकारे त्यांना काय उत्तर द्यायचं ते आम्ही देऊ.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.